नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण जेवणासाठी नैनाची वाट बघत असतात. तर कलाही नैनाला घेऊन बाहेर येते. तेव्हा कलाही सर्वांकडे बघत असते, तर नैनाला तेथे कुठेही जागा नसते. तेव्हा कलाच्या मनात येते, नैनाताई जर अद्वैत शेजारी बसली तर आणि मग मला तिला काहीही बोलता येणार नाही, असा विचार करत असतानाच लगेच सोहम येतो आणि कलाला म्हणतो की वहिनी काय आहे जेवायला, मला खरंच खूप भूक लागली, लवकर वाढ. रजनी म्हणते की मग वेळेवर यायचे होते, असे घाईघाईत वाढायला लावायचे आणि पटापट जेवायचे, मग अपचन होते. तर सोहम म्हणतो की हो आई साहेब, मी शांतपणे बसतो आणि हळूहळू जेवतो, मग तर झाले ना. तेव्हा कला ही सोहमला अद्वैत शेजारी बसते आणि तुझी फेवराईट आमरसपुरी आहे असे म्हणते. तर सोहम अगदी खुश होतो. तेव्हा नैना लगेच कलाकडे बघून कलाला म्हणते की काय ग, तुम्हाला इथे कशाला बोलावलेस, इथे तर मला बसण्यासाठी सुद्धा जागा नाही. तेव्हा रजनी लगेच म्हणते की अगं हरकत नाही, तू माझ्या जागेवर बस. तर सरोज रजनीला म्हणते की रजनी काय ग हे? रजनी म्हणते की अहो तिला भूक लागली आणि दोन जीवांची आहे ना ती, मी नंतर कलाबरोबर जेवेल. तेव्हा रजनी उठते आणि नैनाला तिच्या जागेवर जेवणासाठी जागा देते. तर नैना येऊन बसते आणि मस्त जेवणावर ताव मारते. त्यानंतर इकडे संगीता भाजी निसत असते आणि काजल तिच्यासमोर वहीवर जे काही लिहित असते ते रागाने खोडत असते. तर संगीता विचारते की अगं काय झाले, तू लिहिते कमी आणि खाडाखोड तर जादा करते, काय झाले? वह्या पुस्तकांची जरा काळजी घे आणि माझी कलापक वह्या पुस्तकांची इतकी काळजी घ्यायची. तेव्हा लगेच काजल म्हणते की खरे बाई, ही तर खरीच बात आहे, तुमच्या मनामध्ये सुद्धा आता कलाचाच विचार आला ना. मी सुद्धा कलाताईला खरंच खूप मिस करते आणि परीक्षेच्या दिवसात तर मी तिला जास्तच मिस करत असते आणि केव्हापासून मी ही बॅलन्स शीट टॅली करण्याचा प्रयत्न करते पण होतच नाही. कलाताई जर असती तिने असे पटकन सोडून दिली असती आणि नीट मला समजावली सुद्धा असती. संगीता म्हणते की काजू तुझे असेच असते, वर्षभर तू गावभर हिंडते आणि परीक्षेच्या आदल्या दिवशी ही अशी डोक्याला हात लावून बसते, काही येत नाही म्हणून. तर काजल म्हणते की ओ खरे बाई, आपण अभ्यास तर केला परंतु कलाताईने शिकवल्याशिवाय नाही जमत, मला नाही समजत, मी तरी काय करू, मला तर जाम टेन्शन आले, मी काय करू. मला असे वाटते की मी पटकन कलाताईकडे जाते आणि तिच्याकडून हे सर्व समजावून घेते आणि अभ्यास झाल्यानंतर आपण लगेच तिकडे कल्टी मारूयात. संगीता म्हणते की अगं घड्याळात बघ किती वाजले, मी तुझं थोबाड फोडेल, कुठेही जायचे नाही आणि ह्या वेळेला तू तुझ्या ताईच्या सासरी जाणार का? ते चांदेकर काय म्हणतील, त्यामुळे तू कुठेही जायचे नाही, जे काही असेल ते गणित तू येथे सोडवत बस आणि ते पण गुपचूप. त्यानंतर इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये काहीतरी काम करत असतो. सरोज होते आणि अद्वैतला विचारते की येऊ करे, काही कामात तर नाही ना? तर अद्वैत म्हणतो की अगं आई ये ना. सरोज आतमध्ये येते तर अद्वैत विचारतो की काय झाले आई, काही बोलायचे होते का? सरोज म्हणते की अरे काही कारण किंवा काम असेल तरच मी तुझ्या रूममध्ये यायचे का? अद्वैत म्हणतो की अगं आई तसे नाही, मी जस्ट विचारले. सरोज म्हणते की अरे मला झोप येत नव्हती म्हणून मी आले. अद्वैत म्हणतो की काय गं आई, बरे तर वाटते ना तुला?
तर सरोज म्हणते की अरे मी ठणठणीत आहे आणि अजून म्हातारीसुद्धा नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, ती तर तू कधीच होणार नाही. आणि दोघांना हसू येते. तर सरोज म्हणते खरंच झोप येत नव्हती म्हणून मला खूप कंटाळा आला होता, म्हणून किती दिवस झाले मी तुझ्याशी नाही बोलले म्हणून आले गप्पा करण्यासाठी. अद्वैत म्हणतो की मी सुद्धा तोच विचार करत होतो की काहीतरी चुकल्या चुकल्यासारखे वाटते, बरेच दिवस झाले मला तेल मालिश नाही मिळाली. तेव्हा अद्वैत लगेच उठतो आणि तेलाची बॉटल सरोजच्या हातात देऊन तिच्या समोर तो तेल लावण्यासाठी बसतो. तर सरोज म्हणते की अरे जरा अधूनमधून तेल लावत जा आणि बरेच दिवस झाले मला तुला खूप गोष्टी विचारायच्या. अद्वैत म्हणतो की अगं विचार. तर सरोज म्हणते की राहुल आणि नैनाच्या लग्नाच्या अगोदर रोहिणीने नेमकं तुला काय विचारले, तुझ्याशी ती काय बोलली? तेव्हा अद्वैतला लगेच ते पेपर्स आठवतात की म्हटलेले असते की चांदेकर ज्वेलरच्या जे काही 2 ब्रँचेस ओपन होणार असतील त्याचा मालकी हक्क राहुलकडे असावा. आणि अद्वैत शांत होतो. तर सरोज विचारते की काय हवे होते तिला, ती तुझ्याशी एकट्याशीच बोलली म्हणून तुला हे विचारते. त्यावर इकडे काजल ही संगीताला म्हणते की आई बरं आहे ना एकदम, इतक्या रात्री जर मी तिकडे गेले तर कुणाला कळणार सुद्धा नाही, पटकन जाईन आणि पटकन येईल, मी अभ्यासच करायला तिकडे चालले की टाइमपास करायला नाही ना. संगीता म्हणते की काजू तुला फक्त तिकडे जाण्यासाठी कारण लागते. काजल म्हणते की आई काही काय बोलतेस ग, आपल्यापेक्षा जास्त तूच तर तिकडे असते, मग प्लीज मला आजच्याच दिवस जाऊन दे, पुढचे मी बघेल, परीक्षेचा प्रश्न आहे नापास होईल. तेव्हा संगीता काजल ओरडते, एकदा नाही म्हटले ना तू येथेच बसून अभ्यास कर, तू जर ह्या वेळेला तिकडे गेली तर कलेला खूप ऐकून घ्यावे लागेल, कारण नैना तर ऐकून घेणाऱ्यातली नाहीच, त्यामुळे तू येथेच बसून अभ्यास कर आणि उद्या छान असा पेपर सोडव. त्यानंतर इकडे कलाही झोपण्यासाठी येते आणि पाणी पीत ती झोपायला लागते. तर तिला लगेच काहीतरी वळवळल्यासारखे होते, म्हणजे नक्की तेथे उंदीर असतो. कला इकडे तिकडे शोधत असते की नक्की काय आहे ते आणि असेल काहीतरी म्हणून ती देवाला नमस्कारून शेवटी झोपायला जाते आणि कला झोपते. तर इकडे सरोज ही अद्वैतच्या डोक्याला तेल लावत विचारते की अरे अद्वैत मी तुझ्याशी बोलते, काय नेमकं काय म्हटली ती? अद्वैत म्हणतो की अगं आई मी मालिश एन्जॉय करतोय आणि ती मला म्हटली की राहुलचे लग्न आहे त्यामुळे राहुलने थोडीशी जबाबदारी घ्यायला हवी. सरोज म्हणते की जबाबदारी म्हणजे? तर अद्वैत म्हणतो आपल्या मुलाचे असे अचानक लग्न होते म्हटल्यानंतर कुठल्याही आईला काळजी वाटणारच ना, आत्याला राहुलची काळजी वाटत होती बस इतकेच. तेव्हा सरोज म्हणते की अचानक लग्न होण्याचे कारण सुद्धा तसेच होते ना, पहिल्यापासून जर मुलाकडे नीट लक्ष दिले असते तर आज ही वेळ आलीच नसती, पण या सगळ्याचा तुला किती त्रास झाला. तर अद्वैत सरोजचा हात धरतो आणि आई तू इतका विचार नकोस करू, तू तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेस ना, मग मला कसलाही त्रास नाही होणार, तू फक्त अशी अधूनमधून माझी तेल मालिश करून देत जा म्हणजे माझे डोके शांत राहील. तर सरोजला गोड हसू येते. तेव्हा सरोज म्हणते की अरे तुझे जर तुझ्या मनपसंतीचे लग्न झाले असते तर मला ते काहीच करावे लागले नसते, तुझ्या ह्या बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष घालावंसुद्धा लागले नसते, कारण तुझ्या बायकोने सर्व काळजी तुझी घेतली असती. अद्वैत म्हणतो की अगं पण चांगलेच आहे, कारण आपल्या दोघांच्या प्रेमामध्ये तर कोणी येणार नाही. तेव्हा सरोज म्हणते की सध्या तरी चांगले आहे बाबा, कधीही मी तुझ्या रूममध्ये येऊ शकते, तुझ्याशी बोलू शकते. अद्वैत म्हणतो की हो, कधीही येऊ शकते. तर सरोज म्हणते की मुलगा कितीही मोठा झाला तरी आईला त्याच्या बारीक सारीक गोष्टी लक्ष घालण्यासाठी नक्की आवडते आणि अद्वैत अगदी खुश होतो. त्यानंतर इकडे कलाही झोपलेली असते. अचानक उंदीर तिच्या पायाला असं डवचत असतो. तेव्हा कलाही उठते आणि काही कोणी आहे का असे जोरात ओरडते, परंतु तेथे कोणीही तिला दिसत नाही. अचानक समोर उंदीर दिसतो. उंदराला बघून कला इतकी घाबरते आणि जोरात आई गं असे ओरडत ती बाहेर येते. कलाचा तो किंचाळलेला आवाज ऐकून सर्वजण बाहेर येतात. तर आबा म्हणतात की अगं सुनबाई, काय झाले, तू इतकी का ओरडलीस? तेव्हा कला घाबरतच म्हणते की आजोबा, माझ्या खोलीत उंदीर आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की इम्पॉसिबल, शक्यच नाही. चांदेकर मॅन्शन आहे, येथे उंदीर असणे शक्यच नाही. तेव्हा कला उठते आणि उंदीर चांदेकरांचे घर आहे हे बघून येतात का असे म्हणते. तर अद्वैत म्हणतो की काही असले तरी मी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये या घरात उंदीर पाहिलेला नाही. तेव्हा कला म्हणते की हो, मी पहिल्यांदाच या घरामध्ये उंदीर पाहिला, म्हणूनच मी घाबरून ओरडत बाहेर आले. तर मी काही खोटं बोलते का? तर अद्वैत म्हणतो की ते मला माहिती नाही. असेही काही लोकांना अटेन्शन मिळवण्याची सवयच असते. तेव्हा कलाला राग येतो आणि ह्या असल्या घाणेरड्या सवयी नाही, मला अटेन्शन जर मिळवायचे असते तर मी ते केव्हाच मिळवले असते असे अद्वैतला उत्तर देते. आणि ही काही वेळ आहे का अटेन्शन मिळवण्याची असे अद्वैतला म्हणते. तर अद्वैत लगेच म्हणतो वेळ याचे कधी भान तुला असते का? तेव्हा कला म्हणते की अरे, तुझ्या पायावरून जर उंदीर गेला असता खरबडून तर तू वेळ पाहिली असती का? रात्री उंदीर पायावरून गेला म्हणून दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ओरडायचे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की ते काही नाही, या घरात उंदीर तर असू शकत नाही. तेव्हा कला आणि अद्वैतमध्ये वाद सुरू होतात. तर आबा म्हणतात अद्वैत कला, अरे वाजले किती याकडे बघा, तुम्ही केव्हा सुद्धा भांडायलाच लागता. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा बघा नाही, उंदराच्या नावाखाली हिने अख्खे घर गोळा केले. तेव्हा कला म्हणते की अरे तुझा जर विश्वास नसेल तर तू स्वतः आतमध्ये जाऊन बघ. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग मी काय घाबरतो का, मला उंदरांची, झुरळांची आणि अति आगाऊ मुलींची अजिबात भीती वाटत नाही. तेव्हा अद्वैत लगेच कलाच्या रूममध्ये येतो आणि तिचे ते अंथरूण सर्व काही उचकून येथे काहीच नाही, हिला फक्त मोठ्याने ओरडून लोकांची झोप मोडायची असते, बाकी काही नाही असे रागावून म्हणत असतो. आणि त्याच वेळेस अद्वैतच्या पायाजवळून उंदीर जातो. तर अद्वैत इतका घाबरतो आणि आये आये करत तो बाहेर येतो आणि सर्वांसमोर म्हणतो की आतमध्ये उंदीर आहे. तर कला म्हणते की बघितलेस ना, पटली ना तुझी खात्री, मी सांगत होते तेव्हा तुला पटत नव्हते. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते की तुम्ही दोघेही गप्प बसा आणि रघुला म्हणते की जा, खरंच उंदीर त्या रूममध्ये आहे का जरा बघून ये. रघु लगेच धावतच जातो. तर लगेच सरोज अंजूला विचारते की काय ग, घराची साफसफाई तू व्यवस्थित केली नाही का? तेव्हा अंजू म्हणते लग्ना अगोदर मी स्वतः सर्व साफसफाई केली होती. आणि तेवढ्यात रघु बाहेर येतो. तर सरोजला म्हणतो की मॅडम, मी सर्व काही शोधले परंतु उंदीर नाही सापडला.
सरोज म्हणते की दरवाजा तर तू उघडाच ठेवला, दरवाजा अगोदर लावून घे, नाहीतर तो घरभर पुन्हा फिरेल. तेव्हा रघु पुन्हा धावत जातो. त्यानंतर इकडे काजलला काही गणित सुटत नसतात आणि आता जर परत प्रॉब्लेम आला तर मला नक्की कलाताईकडे जावे लागेल आणि ही आई तर मला जाऊनच देत नाही म्हणून काजलला टेन्शन येते. आणि लग्न झाले म्हणून काय झाले की आपली कलाताई आहे, आयुष्यात आपण तिला कधीही भेटू शकतो, म्हणून ती कलाताईकडे जाण्याचा निर्णय घेते आणि जरा गुपचूपच जाते म्हणजे कुणाला काही कळणार सुद्धा नाही. पण त्या अगोदर खरेबाई नक्की झोपल्या आहेत का हे चेक करायला हवे, नाहीतर मग आपले काही खरं नाही. म्हणून काजल लगेच संगीताच्या रूमकडे येते आणि आई खरंच झोपलेली आहे की हे चोरून डोकावून बघते. तेव्हा संगीता आणि दिनकर हे झोपलेले असतात. म्हणून काजल लगेच आपली बॅग घेते आणि लगेच दरवाजा लावून ती कलाताईकडे यायला निघते. तर इकडे रजनी ही सर्वांसमोर म्हणत असते की इतके दिवस झाले आपल्या घरामध्ये उंदीर नव्हता, मग आज उंदीर कुठून आला असेल? तेव्हा सरोज म्हणते की खरं आहे आणि आता तो घरभर फिरेल आणि सर्व काही घरात महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहे घरात सगळी कुरतडली नाही म्हणजे मिळवली, म्हणून सरोजला टेन्शन येते. तेव्हा रोहिणी म्हणते की हो, एकच उंदीर असेल तर बरे होईल, नाहीतर आणखीन असेल तर काय होणार. आणि रघु आणि अंजूला म्हणते की साफसफाई तुम्हाला व्यवस्थित करता येत नाही का? छान टाइमपास करत असतात फोनवर, साफसफाईसुद्धा अगदी तशीच करत जा. अंजू म्हणते की खरंच केली होती व्यवस्थित साफसफाई, पण तरीसुद्धा मी उद्या परत करते. तेव्हा आबा म्हणतात की नुसती सफाई नको, कलाच्या रूमचे पेस्ट कंट्रोल करून घ्या, नाहीतर घरातील सर्वच खोल्यांचे पेस्ट कंट्रोल करून घ्या. तेव्हा सरोज म्हणते की हो, आणि ती रूम तोपर्यंत बंदच ठेवायला सांगा. आबा म्हणतात की हो सरोज बरोबर बोलते आणि कला तू त्या रूममध्ये आता झोपू नकोस. तेव्हा रजनी म्हणते की अहो आबा, पण ती झोपणार कुठे? तेव्हा नैना मात्र जांभळ्या देत असते. तर आबा लगेच तिच्याकडे बघतात. तर नैना लगेच म्हणते की आबा, मी कलाला माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी बोलवले असते, पण मग राहुल कुठे झोपणार? आणि तसेही आत्ताच आमचे नुकतेच लग्न झाले, मग आम्हाला थोडीशी प्रायव्हसी नको का? राहुल मात्र रागाने नैनाकडे बघत असतो आणि लगेच कलाला विचारते की अगं मी आणि राहुल रूममध्ये असताना तू आमच्या रूममध्ये झोपशील का? तेव्हा कला नाही म्हणते. तर नैना म्हणते की हे बघा तीच नाही म्हणते. तेव्हा रजनी म्हणते की हरकत नाही आणि कला तू आमच्या रूममध्ये झोपण्यासाठी ये. तेव्हा लगेच श्रीकांत म्हणतो की काय, मग मी कुठे झोपणार, येथे सोफ्यावर झोपू का? रजनी तुला काही कळते की नाही का गं? मला दिवसभर काम असते, रात्रीचा तेवढा मला आराम मिळतो. मग एक स्पष्टच ऐकून घे, मी माझी रूम नाही सोडणार, मला दुसरीकडे झोपसुद्धा येत नाही. मी आता झोपायला चाललो आणि तू सुद्धा झोपण्यासाठी ये, नाहीतर सकाळी म्हणशील की जागरण झाले, माझे डोकं दुखते. म्हणून श्रीकांत रागाने आतमध्ये जातो. तर रोहिणी म्हणते की मला सुद्धा खूप झोप आली, हिच्या किंचाळण्याने माझी झोप उडाली. असे बोलून रोहिणी सुद्धा झोपण्यासाठी निघून जाते. एक एक करून सर्वजण आपल्या रूममध्ये जातात. तर आबा आणि अद्वैत मात्र तेथेच असतात. तेव्हा कलाही आबांना म्हणते की आजोबा तुम्ही काळजी करू नका, मी येथे सोफ्यावर हॉलमध्ये झोपते, तुम्ही सुद्धा झोपा, खूप उशीर झाला. तेव्हा आबा म्हणतात की अगं घरची लक्ष्मी आहे तू, मग तुला असे वाऱ्यावर सोडणार का मी? कला म्हणते की आजोबा खरंच काळजी करू नका, तुम्ही सुद्धा झोपा.
दगदग करू नका, तुम्हाला सुद्धा बीपीचा त्रास होईल. आबा म्हणतात की ते काही नाही, तुझी सुद्धा पाठ दुखते, मग अंगावर तू काढू नकोस, तू इकडे सुद्धा झोपू नकोस. आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैत, कला तुझ्या रूममध्ये झोपेल. तर अद्वैत म्हणतो की काय, माझ्या रूममध्ये? आबा म्हणतात की अरे पण तुम्ही नवरा बायको आहात ना, हे मी तुला अगोदरच सांगायला हवे होते, परंतु ठीक आहे, मग आता कला तुझ्या खोलीमध्ये झोपू शकते. अद्वैत म्हणतो की आबा काही काय, तर आबा लगेच रागवतात आणि इतके मोठे घर असून सुद्धा तिला असे वारेवर सोडायचे का? अरे माणुसकी म्हणून, आणि तसाही तू तिचा नवरा आहेस, तेव्हा कलाही तुझ्याच रूममध्ये झोपेल. असे बोलून रागाने आबा आपल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा अद्वैत हा रागाने म्हणतो की मला तुझ्याबरोबर राहण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. तर कला म्हणते की तुला माझी तर अजिबात इच्छा नाही की तुझ्याबरोबर राहण्याची. म्हणून अद्वैत आणि कला तेथेच बसतात. तर सोहमला झोप येतच नसती म्हणून तो बाहेर येतो. तर त्यांना बघून विचारतो की दादा वहिनी तुम्ही अजून येथेच का? तुम्ही दोघांनी जोडीने मिळून उंदीर पकडायचा ठरवले की काय? अद्वैत म्हणतो की अरे सोहम, टाइमपास करू नको, किती वाजले ते बघ अगोदर, तू जा आणि तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. आणि एक सेकंद थांब की आज तुझ्यासोबत तुझ्या रूममध्ये झोपतो तुझा हा दादा, आणि चल मग. तर सोहम म्हणतो की अरे दादा, तुझ्या रूममध्ये सुद्धा उंदीर घुसला का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, माझ्या रूममध्ये मांजर घुसण्याची शक्यता आहे. सोहम म्हणतो की काय? तर अद्वैत म्हणतो की अरे आबांनी ह्या कलाला माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी सांगितले ना. सोहम म्हणतो की म्हणजे म्हणून तुम्ही दोघे जण येथे थांबलात का? आणि तुम्ही तुमच्या रूममध्ये दोघे झोपा, मी जातो. तर अद्वैत म्हणतो की अरे मी तुला जे सांगितले तू ऐकले नाही का? मी तुझ्यासोबत तुझ्या रूममध्ये येतो झोपण्यासाठी. सोहम म्हणतो की ठीक आहे, हरकत नाही. तर अद्वैत आणि कलाला तो म्हणतो की तुम्ही दोघे जण माझ्या रूममध्ये झोपा, मी अद्वैत दादाच्या रूममध्ये झोपतो. अद्वैत लगेच म्हणतो की सोहम तुला वेड लागले का? तर सोहम म्हणतो की वेड लागले काय, कारण ही आबांची आज्ञा आहे, त्यामुळे ऐकावी तर लागेलच आणि मी त्यांच्या आज्ञेच्या आड नाही येणार, नाहीतर ते उद्या नाहक माझ्यावर चिडतील. मला काय वाटते की मी काय म्हणतो की आबांनी तुम्हाला दोघांना इतकी छान आयडिया दिली, मग तीच फॉलो करा. तर अद्वैत विचारतो की म्हणजे काय? सोहम म्हणतो की मग झोपा ना तुमच्या रूममध्ये. तेव्हा अद्वैतला राग येतो आणि मी तुला विचारण्यासाठी नाही आलो ना, तू चालला ना झोपण्यासाठी, मग जा. सोहम म्हणतो की अरे दादा असं काय करतो, तुम्हाला विचारले म्हणून मी म्हटलो, तशी माझी रूम आता मोकळीच आहे, मी जरा पाय मोकळ्यासाठी बाहेर चाललो, मग तुमचे काय होते ते ठरवा, तोपर्यंत मी येतो. तेव्हा सोहम बाहेर निघून जातो. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. अद्वैतला मात्र जाम टेन्शन येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ही सोफ्यावर बसलेली असते आणि अद्वैत सुद्धा तेथे. तर कला म्हणते की मला आत्ताच्या आत्ता गादीवर हे आडवे पडण्याची गरज आहे, त्यामुळे तू जा आणि तुझ्या रूममध्ये झोप. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझा इथे झोपणे हा ऑप्शन नाही तुझ्याकडे. तर कला म्हणते की माझी काळजी करू नकोस. तर अद्वैत म्हणतो की मी तुझी काळजी वगैरे नाही करत, आबांनी काय सांगितले लक्षात आहे ना, ऐकले ना? आणि तो कलाला आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी घेऊन येतो.
आणि मनात विचार करत असतो की कधीही मला वाटले नव्हते की हा दिवस मला बघावा लागेल. तेव्हा कला म्हणते की दुसरा तरी काय उपयोग आता आघाऊ. तर अगं अद्वैत म्हणतो की अति आघाऊ आणि एकमेकांकडे बघून उभे असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.